हॅलो.
हा नमस्कार सर, अंबादास हांडे बोलतो म्हणलं, जुन्नरवरून शेतकरी संघटना.
हा बोला बोला. हा.
अ, काय झाले, बिबट्यांचा वाढता प्रादुर्भाव
हा हा.
आणि तो नक्की शेतकऱ्याच्या मुळावर आलेला आहे. जुन्नर तालुक्यातील तीन ताज्या घटना आपल्या डोळ्यासमोर आहेत. आळ्याची भुजबळांच्या लहान बाळाची असेल, काल परवा झालेला होतकुरा घर बसलं बघा का गुंजाळांची कांदळीची, आणि कालची उमरजमधली चार वर्षाच्या बालकावरती बिबट्याने केलेला हल्ला.
हो हो.
कारण याचं या सगळ्या घटनेचं गांभीर्य आपलं खातं काय घेत नाही यास आमच्या निदर्शनास आज येते.
नाही, असं कसं म्हणता येईल? गांभीर्य खातं घेत नाही असं कसं म्हणता येईल?
अहो साहेब, आतापर्यंत किती मेंढ्या किती मेंढ्या किती जनावरे किती माणसांना हल्ले झाले.
हे बघा हे बघा आम्ही आमचे लोक प्रत्येक ठिकाणी जाऊन गस्त करतात, लोकांना सांगतात.
हं?
बऱ्याचदा असं होतं की लोक ऐकत नाही, मुलांना सोडतात ते. आणि जेव्हा केव्हा अशी घटना होते तेव्हा तात्काळ तिथे लोक पोचतात ना फॉरेस्ट डिपार्टमेंट.
नाही नाही कधी गस्त करतात विचारू ना.
असं म्हणणं चुकीचं आहे.
ऐका ना, होऊन गेले तर आता दिवसा जर बिबटे हल्ले करायला लागले तर काळच
नाही नाही, त्याच्या आधी पण त्याच्या आधी
कामं कधी कामं कधी करायची कामं?
शेतकऱ्याला घेऊन फिरावं लागतंय ना. हं?
त्याच्या आधी सुद्धा फिरतात, त्याच्या आधी सुद्धा फिरतात. आता ज्या ठिकाणी ती घटना घडली होती ना पहिली आळ्याची, त्या ठिकाणी आधीच पिंजरा लावलेला होता आमच्या लोकांनी.
हं, हं. आणि तर उमरजमध्ये काय झालं, सीसीटीव्ही मध्ये किती दिवसापासून फुटेज आहे.
आणि उमरजमध्ये उमरजमध्ये सुद्धा दोन तीन दिवसापूर्वी कार्यक्रम घेतला तिथं आमच्या लोकांनी.
हं. नाही ना, कार्यक्रम झालेला नाहीये, कार्यक्रम उमरजमध्ये झालेला नाहीये साहेब.
कोणी घेतला? नाव सांगा म्हणा, कोणत्या साहेबांनी घेतला? तुमच्या लोकांना नाव सांगा म्हणा त्यांचं.
इथं बरीचशी जनता आहे माझ्यासमोर.
त्यांचं नाव सांगा म्हणा, कोणी घेतलं? खोटं बोलता येईल काय?
पण ठीक आहे,
हा,
समोर बोलतो त्यांना, इथं सगळे स्टाफ आहे, समोर बोलतो.
आता आता मी व्हिजिट करणार आहे तिकडं, मी बघतो.
तुम्ही कधी येता इथे?
कारण सो खोटं बोलताय
घटनास्थळी या पाहणी करायला.
हा, येणार आहे, येणार आहे.
घटनास्थळी तुम्ही पाहणी करा. आणि दुसरी गोष्ट, जर याचा बंदोबस्त झाला नाही
पत्रकार.
हा
तर लोकप्रतिनिधींना आम्ही आवाहन केलेले आहे, येणाऱ्या आगामी काळामध्ये लोकसभा असेल विधानसभेवरती बहिष्कार टाकायचा
हा.
कोणती निवडणूक असो.
आणि जे वन खात्याचं आपलं ऑफिस आहे जुन्नरला हे बंद करून टाकू,
हम्म.
हा हा,
कारण त्याचा फायदा जर सर्वसामान्य शेतकऱ्यांना होत नसेल तर कशासाठी ते का
फुकट पगार का द्यायची त्यांना?
नाही,
पगार हा.
ठेवायचं ना.
तुम्ही काय काय आम्ही काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आमचं म्हणणं हे आहे की तुम्ही कुठला तरी ठोस भूमिका घेऊन ह्या बिबट्यांचा
पहिलं बिबटे हलवा.
ठोस भूमिका काय घ्यायला पाहिजे?
बंदोबस्त. अहो आता उमरजमध्ये जर पाच पाच ऐक,
अहो, तुम्ही एवढे मोठे साहेब आहेत,
नाही, ठोस भूमिका काय घ्यायला पाहिजे हे सांगा.
आता तुम्ही सांगा, बिबट्यांना शूट करण्याची परवानगी ग्रामस्थांना द्या,
तुम्हाला कळायला पाहिजे. हा, बस बस. नाही, ते तुम्हीच करा म्हणावा,
बिबट्यांना शूट करण्याची परवानगी ग्रामस्थांना
तुम्हीच
वन अधिकारी
द्या.
करा. तुम्हाला पगाराला ठेवले, ऐका ऐका
तुमच्या वन अधिकाऱ्यांना ती परवानगी द्या.
हा
तुम्हाला पगाराला ठेवले, तुम्ही आपलं ती कारवाई करा.
हे आमच्या अधिकारात येत नाही.
हा
बरं, आता आम्ही काय केलं हे सांगतो तुम्हाला, तुम्ही ऐका थोडंसं माझं, ठीक आहे.
हा हा
आतापर्यंत आम्ही लोकांना अ, दिवसा विद्युत पुरवठा करा म्हणून दोन वर्षापासून पाठपुरावा करतोय.
हो
ठीक आहे, म्हणजे लाईट दिवसा द्या बाबा शेतकऱ्यांना, याच्यासाठी दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय.
ते होणारच नाही.
दुसरी गोष्ट, बिबट्यांची संख्या नियंत्रित करण्यासाठी आम्ही नसबंदीचा प्रस्ताव पाठवलाय सहा महिन्यापूर्वी.
ते होत नाही.
आम्ही सातत्यानं जनजागृतीचं काम करतो.
अहो साहेब, कालची घटना सांगतो. इथं लस सुद्धा उपलब्ध नाही झाली नाही, ती पुण्यावरून आणावा लागली, त्याच्यात अडीच तीन तास गेले.
साडेपाच वाजता धरली, दिवसा धरी ते जनावर बाहेर
काय उपलब्ध झालं नाही?
लस लस जी बिबट्याने
येते.
लस नाही आणली. लस तर आपल्याकडेच उपलब्ध होती ना.
बिबटे लस सुद्धा उपलब्ध झाली नाही, पुण्यावरून आणावं लागली ती वाय सी एम वरून काल.
लस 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 आपल्याकडं लस आपल्याकडं माणिकडोह जो बिबट निवारा केंद्रातच उपलब्ध आहे. आम्ही ते सुद्धा केलंय. सहा एक वर्षापूर्वी भरपूर प्रमाणात लसी आमच्याकडे उपलब्ध करून ठेवले. म्हणजे जे काम वैद्यकीय विभागाचं आहे, आरोग्य विभागाचं, ते आम्ही करतो.
आपण ते सहज असं उपलब्ध होत नाही ना साहेब, काल पुण्यावरून आणावं लागली.
नाही नाही, आमच्याकडे साठा आहे त्याचा, साठा आहे आपल्याकडे त्याचा.
हं?
साहेब तुमच्या
मग काल कशी काय पुण्यावरून आणावं लागली साहेब?
साठा नुसता जपून ठेवा साठा तुम्ही.
हं?
साहेब तुमच्या मुलावर आले मुलावर
बर का साहेब, तो साठा फक्त आहे ना तिथं कपाटांमध्ये जपून ठेवा, सर्वसामान्य माणसांना देऊ नका तुम्ही.
थांबा थांबा नाही.
फक्त मोठाल्यांना आहे ना जे पैसे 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 देऊन घेतात ना त्यांनाच पुरवा तुम्ही.
तुम्हाला माहित नाही, शांतपणे ऐका जरा. असं उलट सुलट होत नसतात
साहेब,
तेच
कामा.
जनतेच्या भावना लय
म्हणलं, जे पैसे
या बघा
तीव्र आहेत.
पैसे पुरवतात ना त्यांनाच तो साठा पुरवा, सर्वसामान्य लोकांपर्यंत येऊनच देऊ नका तो.
ह्या
ते आमचं काम
तुम्हाला जमत नसेल ना आम्ही आमच्या पद्धतीने काय करायचं ते करतो.
या
राजीनामा देऊन टाका ना म्हणावं तुम्ही. काय
कालच्या
तेच म्हणलं, तुम्हाला नसेल ना जमत त्या बिबट्यांचं काय कारवाई करायची तर आम्ही आमच्या पद्धतीने करतो, मग बघू काय करायचंय ते.
तुम्ही यांना इकडे बोलवा, तुम्ही घटनास्थळी येऊन बोला साहेब. आमच्या इथं ग्रामस्थ बघा, ग्रामस्थांच्या
तुमच्या मुलांवर आल्यावर काय
हा,
किती भावना तीव्र आहेत.
करणार?
या
तुमच्या मुलांवर अशी पर- परिस्थिती आल्यावर तुम्ही काय करणार?
तुमचे कर्मचारी सगळं अं, घटना घडून गेल्याच्या नंतर इथं येतात.
तू
दोन महिने झाले आमची ग्रामपंचायत सरपंचांनी तुम्हाला लेटर पाठवले, काल घटना घडल्या दीड तासात इथं पिंजरा आलाय तुमचा. दोन महिन्यापर्यंत झोपले होते का तुम्ही?
तुमच्या मुलांवर आल्यानंतर तुम्ही काय करणार याचं उत्तर द्या आम्हाला सगळ्यांना.
शेतकऱ्यांनी कामं कधी करायची?
तुमच्या मुलांवर ही वेळ आल्यानंतर तुम्ही काय करणार?
तुम्ही सांगताय हिंडायचं फिरायचं नाही, शेतकऱ्यांनी कामं कधी करायची? मुलांना शाळेत कधी घेऊन जायचं नाही.
साठा फक्त तुमच्या औषधांचा साठा आहे ना, फक्त जपून ठेवा तुम्ही, इमर्जन्सीला देऊच नका कोणाला.
फक्त कपाटात ठेवा तुमच्या कपाटात.
साहेब आता वैद्यकीय उपचार याचा खर्च कोण करणार?
तुम्ही ऑफिसला या. कोण कोण आहे ते?
हे मुलाचे पालक आहे, ज्या बालकावरती
मुलाचे
नाही नाही,
हल्ला झाला.
हल्ला हल्ला झालेले मुलाचे वडील बोलतायत.
ऑफिसला या माझ्या, ऑफिसला या.
हा हा
ऑफिसला नाही, तुम्ही इकडे या.
ऑफिसला नाही, तुम्ही येता या स्पॉटवरती,
ए, तुम्ही इकडे या.
आम्ही
तुम्ही इकडे या
स्पॉटवर यार यायचं तुम्ही.
नाही तर जाळून टाकेल ऑफिस,
साहेब, तुम्ही इकडे या,
तेच म्हणलं
जाळून टाकेल ऑफिस सगळेजण.
तुम्ही इकडे या
तिथं येऊ,
स्पॉटवर तुम्ही
साहेब.
तिथं येऊन सगळं जाळून टाकू ऑफिस.
यायचे, आम्हाला नाही करायचं.
साहेब, आम्हाला रस्त्यावर उतरायची पाळी आणू नका,
तिथं येऊन जाळून टाकू ऑफिस.
तुमची अशी भाषा वापरू नका, तुम्ही इथं
हा, तुम्ही इकडे या,
हा, तू इकडे ये,
स्पॉटवरती या.
नाही तर इथं सरपंच आहेत,
ए, ए, हरामखोर, तू ये ना लय बापाची अवलाद किंवा पगारी असं ना ड्रेसवर ये इथं.
तू इकडे ये, तू इकडे ये. हा, तुला जाळ करू, तुला तुला जाळ करू.
मग तुला सांगतो ड्रेसवर ये. तू जर तुला जर नाही गोळ्या घातल्या तर
तुम्ही इकडे या.
हा, तू इकडे ये.
बापाची अवलाद नाही दाखवून देणार. ये तू,
या भावना आहेत साहेब लोकांच्या, बघा अशी परिस्थिती.
गो तुला गोळ्या घालतो वाघासारखं, तुला गोळ्या घालतो ये.
काय करा,
नाही तर संपूर्ण
हा
हा, साहेब म्हणतोय, साहेब म्हणतोय, तू तर उलटा उलटा लागला बोलायला.
उमरसकरांचं स्थलांतर का. तुम्हाला बिबटेच पाळायचे असतील तर.
हा, तुला काय वाटलं? अरे हरामखोरांनो, तुम्ही इथून वाघ सगळं पलायन करून टाकायला पाहिजे.
अरे
तिकडे गुजरात मध्ये नेऊन सोड, तिकडे इकत आणून घालतो ना, इथून नेऊन तिकडे सोड.
तुम्ही जे शेतकरी संघटनेचे कोण आहेत पदाधिकारी?
कशाला पाहिजे शेतकरी?
हा बोला ना.
लोकल लोकल बोलतोय आम्ही, पोराचा बाप आहे.
हा,
ही ही भाषा योग्य नाही तुमची.
तुमच्या आता तुम्ही काय बोलले?
कोणती कोणती भाषा करायची? तुझ्या
साहेब,
तुम्ही आता काय बोलले?
तुमच्या साहेब,
सगळे ऐका
मारल्यावर भाषा वेगळी ती काय?
तुमच्या पोरावर आल्यानंतर
थांबा थांबा.
तुमची पोरं आणा इथं, मग दाखवतो काय आहे.
अशी वेळ तुम्ही काय करणार याचं उत्तर आम्हाला पाहिजे आता.
तुम्ही या इथं राहायला, आम्ही जाऊ तिकडे राहायला.
तुम्ही एसी रूम मध्ये बसून अशी भाषा करू नका.
तुमच्या मुलावर अशी वेळ आल्यानंतर तुम्ही काय कारवाई करणार आम्हाला उत्तर द्या.
तुमची पोरं स्वतःची इथं आणा, इथं उभी करा, उन्हात उभी करा, मग कळल
तुम्ही राहिले इकडं.
बोला.
तुम्हाला. आता भाषा दिसायला लागली.
हा बोला.
आता तुम्ही बोलले ही भाषा नाही दिसली का?
अ, साहेब बोला. बोला साहेब, बोला आता आता बोला. हा
ठीक आहे बरं का साहेब, काय झाले, ज्या
त्यांना इकडे बोलून घेवले साहेब.
बोलून घ्या.
बालकावरती हल्ला झाला त्या बालकाचे पालक आहे, ते आई वडील आहे, त्यांच्या या भावना आहे. तुम्ही सांगा, चार महिन्याचं बालक आहे की या
अशा अशाने होणार नाही ना ते.
मग कशाने होईल?
आज ऐक, तुम्ही ऐका ना बरं का साहेब, तुम्ही तुम्ही या इकडे काय हा
आशाने होणार नाही. तुम्हाला दोन महिन्यापासून पिंजरा लावायला सांगितलाय, दोन महिने जमलं नाही, आता काल दीड तासात पिंजरा आलाय तुमचा.
ऐका ना, पहिलं मी सांगितलं तुम्हाला, मी येणारच आहे तिथं.
हा हो तुम्ही या.
तुम्ही फक्त मी तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही अधिकारी आहात ना, तर तुम्ही जास्त मला तिथले काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी मग मी येणारच आहे.
हां हां
तुम्ही तुम्हाला यायचं नसेल तर येऊ नका, मला काय.
आम्ही
नाही नाही ऐका
अहो तुम्ही पहिले बाहेरचा अंदाज घ्या साहेब.
येणारच नाही, आम्ही येणारच नाही.
बरं का साहेब, ऐका,
साहेबांना सांगायचं काय चाललंय, कसं काय वातावरण
तुम्ही
तुम्ही तीन
कसं काय आहे.
पगार घेता, तुम्ही या पगार घेताय आमच्या आमच्या घरातून तुम्ही पगार घेता, या.
शांत असेल तर आम्ही येतो, नाही तर येत नाही.
तीनच्या पुढं तुम्ही या, तीनच्या पुढं तुम्ही या.
पुढं पुढं कशाला लगेच बोलू.
हो हो या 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 या. अंबादास हांडे. हो हा
अहो आता सगळं होणार ते विषय.
हो
आता झोपेतून जागे झालेत ना सगळे, आता येतील सगळे, आतापर्यंत झोपलेले होते सगळे.
हो या. हा हा या या, ठीक आहे ठीक आहे या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.